नमस्कार, मी कुरवली गावचा सरपंच आहे. दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून कुरवली गावात जो काही निधी आलाय, कुरवली चव्हाण वस्ती रस्त्याला 1 कोटी रुपयाचा निधी दिला. कुरवली मेसाई मंदिर रस्ता त्याला 54 लाख रुपये दिले होते. त्याच्यानंतर उमाजी नाईक पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपये. गावातील 90% गटरचं काम हे मामांनी निधी देऊन पूर्ण करण्यात आलेलं आहे कुरवली ग्रामपंचायतीच्या वतीने. त्याच्यानंतर कदम वस्तीत व्यायाम शाळेच्या इमारतीला मामांनी 5 लाख रुपये निधी दिला. त्याच्यानंतर सभामंडपासाठी 10 लाख रुपये मामांनी निधी दिलाय. जलजीवनच्या याच्यातून 2 कोटी रुपये निधी आपल्याला हे 90,000 लिटरचे टाके आणि आतल्या याच्यासाठी बंबरवाडीसाठी एक सेपरेट 94 लाख रुपये, असे 3 कोटी रुपये मामांनी जलजीवनमधून पाण्याच्या याच्यासाठी निधी दिलेला आहे. तसेच त्याला अंतर्गत रस्त्यासाठी मामांनी निधी दिलेला आहे. ईदगाह मैदानसाठी.